स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनाच्या निमित्तानं पुढील वर्षभर एस टीच्या राज्यभरातील सर्व बस स्थानकांवर शिवसेना पक्षनेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान राबवण्यात येणार आहे. तब्बल तीन कोटी रुपयांची बक्षिसं या अभियानाअंतर्गत वाटण्यात येणार असून राज्यात अ वर्गात पहिल्या येणाऱ्या बसस्थानकाला एक कोटींचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय, अशी घोषणा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. या अभियानाचा शुभारंभ उद्या परिवहन मंत्री सरनाईक यांच्या हस्ते कुर्ला नेहरू नेहरू नगर या बसस्थानकावर होणार आहे. या निमित्तानं सर्व राज्यभर प्रत्येक बसस्थानकांवर शालेय विद्यार्थी, सामाजिक संस्था आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या सहकार्यातून सखोल स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. वर्षभर चालणाऱ्या या अभियानामध्ये दर तीन महिन्यांनी प्रत्येक बसस्थानकांचं मूल्यमापन होणार आहे. त्यासाठी एस टी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली परीक्षण समित्या नेमण्यात आल्या असून त्यांनी दिलेल्या गुणांच्या आधारे सरासरीद्वारे बसस्थानकांचे क्रमांक निश्चित करण्यात येतील. राज्यभरात एस टीच्या असलेल्या सर्व बसस्थानकांचे तेथील प्रवासी चढउतार संख्येच्या आधारे शहरी अ वर्ग, निमशहरी ब वर्ग आणि ग्रामीण क वर्ग अशा तीन गटांमध्ये विभागणी करण्यात आली आहे. प्रथम प्रादेशिक स्तरावर प्रत्येक गटनिहाय पहिला, दुसरा आणि तिसऱ्या क्रमांकासाठी स्पर्धा रंगणार असून अंतिम स्पर्धा राज्यस्तरावर घेण्यात येईल. त्यासाठी प्रत्येक प्रादेशिक स्तरावर गटनिहाय पहिला आलेल्या बसस्थानकाचा विचार केला जाणार आहे. राज्य पातळीवर अ वर्ग गटातून पहिल्या येणाऱ्या बसस्थानकाला एक कोटी रुपये, ब वर्ग गटातून पहिल्या येणाऱ्या स्थानकाला पन्नास लाख रुपये तर क वर्गात गटातून पहिल्या येणाऱ्या बस स्थानकाला पंचवीस लाख रुपये इतक्या रकमेची बक्षिसं देण्यात येणार आहेत. या अभियानाचा शुभारंभ परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजता कुर्ला नेहरू नगर बस स्थानकावर होणार आहे.
पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्यासाठी जागा, शाडूची माती आणि विक्रीसाठी प्रभागनिहाय जागा ठाणे महापालिका मूर्तिकारांना उपलब्ध करून देणार आहे. परंतु या मंडपांमध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती विक्री करण्यास बंदी असणार असून तशी नियमावली पालिकेकडून तयार करण्याचं काम सुरू असल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली आहे. पर्यावरणपूरक सण आणि उत्सव साजरे करण्याबाबत उच्च न्यायालय, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी मार्गदर्शक तत्त्व आखून दिली आहेत. या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेनं आयोजित केलेल्या बैठकीत मूर्तिकारांशी चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. तसंच पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्यासाठी जागा, शाडूची माती आणि विक्रीसाठी प्रभागनिहाय जागा उपलब्ध करून दिली जाईल अशी घोषणा ठाणे महापालिका प्रशासनाकडून करण्यात आली आहे. या घोषणेनुसार मूर्तिकारांना जागेसाठी पालिकेकडे अर्ज करावे लागणार असून त्या अर्जांची छाननी करून पालिका परवानगी देणार आहे. त्यामुळे मूर्तिकारांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी पालिकेकडून एक नियमावली तयार करण्यात येत आहे. त्यामध्ये महापालिकेची परवानगी मिळण्याआधीच मंडप उभारून मूर्ती तयार करताना किंवा विक्री करताना आढळून आल्यास संबंधितांवर दंडात्मक किंवा कायदेशीर कारवाई करण्याचा विचार पालिका प्रशासनाकडून सुरू आहे. तसंच ठाणे महापालिकेनं मूर्ती तयार करणं आणि विक्रीसाठी तात्पुरत्या स्वरूपात मंडप उभारण्यास परवानगी दिलेल्या मंडपांमध्ये पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करणं आणि विक्री करणं बंधनकारक करण्यात येणार आहे. या मंडपांमध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती विक्री करण्यास बंदी घालण्याचा विचार पालिकेकडून करण्यात येत आहे अशी माहिती पालिका सूत्रांनी दिली आहे. महापालिकेनं कचरा उचलण्यासाठी तेवीसशे कोटींचं टेंडर काढल्याचं समोर आले. त्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महापालिका आयुक्त आणि राज्य सरकारला काही प्रश्न केले. आव्हाड यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत महापालिका आयुक्तांना आणि राज्य सरकारला या टेंडरवरून फटकारले. ठाणे महानगरपालिकेत कचरा उचलण्यासाठी तेवीसशे कोटींचे एक टेंडर निघते अशी जोरदार चर्चा सुरू आहे. मला प्रश्न एवढा आहे की टेंडर काढा, पण जमा केलेला कचरा टाकणार कुठे ते सांगा. आम्ही बोंबलतोय की डम्पिंग ग्राउंड कुठे? या महापालिकेला स्वतःचं डम्पिंग ग्राउंड करता आलं नाही. पंतप्रधान सांगतात की प्रत्येक घरात शौचालय असायला हवं, परंतु या शहराला शौचालयच नाही. महापालिका आयुक्तांनी पत्रकार परिषद घेऊन सांगावं की शहराचा कचरा तुम्ही कुठे टाकता, कधी याच्या शेतात टाक तर कधी त्याच्या शेतात टाक असा गुन्हा आहे. या गुन्ह्यासाठी आयुक्तांना जेलमध्ये जावं लागेल. महापालिका आयुक्त लेखाजोखा तपासा, तुमच्याकडे शंभर कोटी तरी आहेत का अधिकचे? काय चाललं आहे? काय पैशांचा तमाशा लावला आहे का? कुठून आणणार आहात पैसे? आज या शहरात पाणी प्यायला पाणी नाही. या शहराला कधीच धरण हवं होतं, आजही आपण भीक मागतोय. विधानसभेत आपण भाषणं केली तरी समोर बसलेले मंत्री महोदय टिंगलटवाळी करण्याशिवाय काहीच करत नाहीत. ठाणेकरांच्या नळाला पाणी येत नाही आहे का तुमच्याकडे याच्यावर उत्तर? असले हे पैसे उधळण्याचे जे शौक आहेत त्यात तुम्ही सहभागी होऊ नका. हा एक स्कॅम आहे. हे तेवीसशे कोटी रुपये कचरा नाही तर पैशांची वाहतूक करण्यासाठी आहे. पाणी नाही त्यावर कधीतरी बोलावं. पाणी नाही म्हणून आमच्या आया बहिणी रडतायत. आज तुम्ही सत्ताधीश आहात, तुम्ही शिस्तप्रिय आणि कर्तव्यप्रिय म्हणून तुमची ओळख आहे. आत्ताच या मालमसाल्यात फसू नका. कचऱ्याचं टेंडर त्वरित रद्द करा. ठाण्यातील जनतेचे पैसे झाडाला उगवत नाहीत. आम्ही पा आम्हाला पाणीही हवं आहे, आम्हाला रस्तेही हवे आहेत आणि डम्पिंग ग्राउंडही हवं आहे, असं आव्हाड यांनी या व्हिडिओत सांगितलंय. नौपाडा येथील सहयोग मंदिर समोरील ठाणे महानगरपालिका घाणेकर उद्यानाचा लोकसहभागातून नूतनीकरण सोहळ्याचं भूमिपूजन जनसेवक आमदार संजयजी केळकर यांच्या हस्ते पार पडलं. प्रसिद्ध विकासक महेश बोरकर आणि त्यांच्या टीमकडून उद्यानांचं नूतनीकरण करण्यात येणार असून नागरिकांना आणि लहान मुलांना याचा फायदा होईल. बऱ्याच दिवसांपासून ठाणे महानगरपालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करून देखील प्रशासनानं दुर्लक्ष केलं होतं. प्रशासनाच्या चालढकल कारभारामुळे लोकांमध्ये तीव्र नाराजगी दिसून येत होती. उद्यानांची खेळणी तुटलेली फुटलेल्या अवस्थेत असून संरक्षक भिंतही नाही. उद्यानात खड्डे पडले होते. स्वच्छतेचा अभाव अशा दारुण अवस्थेत उद्यानाची स्थिती होती. महेश बोरकर यांनी स्वतःहून एक अभिनव संदेश संपूर्ण ठाणे शहराला दिला. यापूर्वीही ठाणे शहरातील शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या नाल्याचं अभिनव असं बांधकाम आणि सुशोभीकरण करून बंदिस्त नाले संकल्पना त्यांनी पूर्णत्वास नेली होती. ठाणे महापालिका प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे विविध वास्तूंची झालेली दुरावस्था दूर करण्यासाठी ठाणे शहरातील नामवंत उद्योजकांनी सहयोग करावा, पुढाकार घ्यावा, नागरिकांचे होणारे गैरसोय दूर करावी असं आवाहन जनसेवक आमदार संजय केळकर यांनी यावेळी केलं. स्थानिक माजी नगरसेवक सुनील जोशी यांनी महापालिका आयुक्त आणि संबंधित उद्यान विभागाच्या परवानग्या आणि सर्व कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी पुढाकार घेतला होता. यावेळी स्थानिक माजी नगरसेवक सुनील जोशी, माजी नगरसेविका मृणाली पेंडसे, प्रतिभा मडवी, ठाणे शहर उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मडवी, परिसरातील नागरिक, विकासक महेश बोरकर आदीही उपस्थित होते.
आज दुपारी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास मुंबई नाशिक महामार्गावरील कॅडबरी सिग्नलजवळ एक मोठा अपघात झाला. अशोक लेलँड कंपनीचा कंटेनर जो न्हावाशेवा बंदरातून दहेज गुजरातकडे सतरा टन केमिकल घेऊन जात होता. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं तो रस्त्यावर पलटी झाला. या अपघातामुळे कंटेनरमधील केमिकल आणि ऑइल रस्त्यावर सांडलं होतं. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी वाहतूक पोलीस, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी आणि ठाणे महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाचे अधिकारी तातडीनं दाखल झाले. अपघातग्रस्त वाहन हटवण्यासाठी दोन हायड्रा मशीनचा वापर करण्यात आला. तसंच रस्त्यावर सांडलेल्या केमिकल आणि ऑइलवर माती टाकून रस्ता वाहतुकीसाठी सुरक्षित करण्यात आला. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक सुमारे दीड तास धीम्या गतीनं सुरू होती. मात्र कर्मचाऱ्यांच्या तात्काळ कार्यवाहीमुळे वाहतूक सुरळीत करण्यात आली. कंटेनरमधील उरलेलं केमिकल सुरक्षितरित्या हलवण्याची जबाबदारी कंटेनर मालक आणि संबंधित कंपनीवर सोपवण्यात आली. या प्रकरणी पुढील तपास वाहतूक पोलीस करत आहेत. या घटनेत कोणतीही जीवितहानी न झाल्यानं सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला.